Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
चौकशी समितीत दोषी आढळलेल्या व तत्काळ फौजदारी कारवाईची गरज असलेल्या प्रकाश नामदेव बोथे यांच्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांचे हात थरथरत आहेत का, असा महत्त्वपूर्ण प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. प्रकाश बोथे यांच्यावर जी विभागीय चौकशी बसवण्यात आली होती त्या अहवालात अत्यंत गंभीर असे निष्कर्ष समोर आले आहेत. त्यामुळे प्रकाश नामदेव बोथे ही आरोग्य विभागाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड आहे हे सिद्ध होते. असे असताना देखील प्रकाश बोथे चौकशी समितीत अत्यंत असहकार करीत आपली मुजोरी सिद्ध केली आहे. यानुसार एकच म्हणावेसे वाटते की प्रकाश बोथे हे चोर आणि वरून शिरजोर या उक्तीप्रमाणे वागणारे मुजोर व्यक्तिमत्व आहे. सन 2019 साली भांडारपाल या पदावर शैक्षणिक पात्रता आणि बौद्धिक लायकी नसताना देखील प्रकाश बोथे हे कार्यरत झाले. अर्थात बोथे यांना या पदावर नियुक्ती देणाऱ्या अधिकाऱ्यावर देखील गंभीर स्वरूपाची कारवाई होणे गरजेचे आहे, कारण नियमात बसत नसतानाही करण्यात आलेली ही नियुक्ती नक्कीच अर्थपूर्ण देवाणघेवाण झाल्याशिवाय झालेली नाही हे सिद्ध आहे. भांडारपाल पदावर कार्यरत झाल्यानंतर बोथे यांनी भ्रष्टाचाराची एक अनंत अशी मालिका सुरू केली. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार करीत मोठ्या प्रमाणात जिल्हा रुग्णालयाला चुना लावण्याचे काम केले. प्रकाश नामदेव बोथे यांनी कशा कशात भ्रष्टाचार केला हे आम्ही कालच्या अंकात सविस्तररित्या मांडले आहे. आता मुद्दा हा आहे की बोथे यांची तक्रार झाल्यानंतर आणि या संदर्भात चहूबाजूंनी दबाव आणला गेल्यानंतर अखेर बोथे यांची विभागीय चौकशी करण्यात आली. या विभागीय चौकशी दरम्यान स्वतःची बाजू मांडण्यासाठी बोथे यांना बोलावणेही पाठवण्यात आले होते, परंतु भ्रष्टाचार करून करून प्रचंड माजलेल्या आणि गेंड्याच्या कातडीचे बनलेल्या प्रकाश बोथे यांनी चक्क पोस्टद्वारे आलेली नोटीस देखील स्वीकारण्याचे सौजन्य दाखवले नाही. शिवाय त्यांच्या वैयक्तिक फोन नंबरवर संपर्क केला असता मी आजारी असल्याचे त्यांनी कळवले. यावरून हे स्पष्ट आहे की प्रकाश नामदेव बोथे हे चोर आणि वरून शिरजोर या उक्तीप्रमाणे वागणारे मुजोर व्यक्तिमत्व आहे. प्रकाश बोथे यांच्या या नालायक कृतीमुळे अखेर चौकशी समितीने त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस आपल्या अहवालात केली. खरे तर सुमारे 9 ते 10 महिन्यांपूर्वी हा अहवाल आरोग्य उपसंचालक अकोला यांना पाठवण्यात आला आहे, परंतु आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांनी हा अहवाल धुळखात ठेवला आहे. अत्यंत बेशरमपणे आणि बेदरकारपणे भ्रष्टाचार करणारा शासनाला कोट्यवधी रुपयांचा चुना लावणाऱ्या आणि लायकी नसतानाही पदावर असणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरोधात तत्काळ कारवाई होणे गरजेचे आहे. परंतु डॉक्टर भंडारी हे नेमके कशासाठी टाळाटाळ करीत आहे हे अद्यापही कोणाच्या लक्षात आलेले नाही. डॉक्टर भंडारी यांनी कारवाई न करण्याचे कारण नेमके काय हे खरे तर जनतेला कळणे गरजेचे आहे. या संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजच्या वतीने डॉक्टर भंडारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु डॉक्टर भंडारी हे माहिती देण्यापासून आणि पत्रकारांच्या प्रश्नांपासून अक्षरशः पळ काढताना दिसून येत आहे. प्रकाश नामदेव बोथे, राहणार अकोला, यांच्यावर फौजदारी कारवाई केली तर आरोग्य विभागावर नेमके असे कोणते आकाश येऊन कोसळणार आहे हा न कळण्यापलीकडे गेलेला विषय आहे. कदाचित बोथे हे आपल्याच अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल तर करत नाही ना, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. बोथे हे जर अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करत असतील तर यामध्ये कोणाकोणाचे पितळ उघडे पडणार आहे हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे डॉक्टर भंडारी यांना आमचे आवाहन आहे की तुम्ही तत्काळ अशा भ्रष्टाचारी व नालायक अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अन्यथा तुमचा ढिसाळपणा आणि तुमचा निष्क्रियपणा सिद्ध होईल. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज भ्रष्टाचार करणारे आणि भ्रष्टाचारांना वाचवणाऱ्या कोणाही अधिकाऱ्याची गय करत नाही. जोपर्यंत प्रकाश बोथेसारख्या नालायक, निर्लज्ज, भ्रष्टाचारी आणि बदमाश अधिकाऱ्याला गजाआड केले जात नाही तोपर्यंत या विषयाचा पाठपुरावा करीतच राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात.